ATM मशीनद्वारे व्यवहार करत असताना मशीनमधून रोख रक्कम वितरणाच्या वेळी वितरण व्यवस्थेत बिघाड करून पैसे ओढून घेऊन बँकेचा व्यवहार अयशस्वी दर्शवून बँकेच्या वेगवेगळ्या ATM मशीनद्वारे पैसे काढून बँकांना लाखोचा गंडा घालणारी आंतरराज्यीय टोळी पकडण्यास वाशिम गुन्हे शाखेला यश आले आहे. The Washim Urban Cooperative Bank Washim यांच्या अकोला, अमरावती, वाशिम, मानोरा व रिसोड येथे असणाऱ्या ATM मशीनद्वारे व्यवहार करत असताना ATM मशीनमधून रोख रक्कम वितरणाचे वेळी दोन बोटे डिस्पेन्सिंग शटरमध्ये ठेवून त्या बोटाच्या सहाय्याने वितरण यंत्रणेला रोलसीलला आत ढकलून मशीनमध्ये बिघाड केला जात होता. त्यामुळे पैसे काढून सुद्धा बँकेचा व्यवहार अयशस्वी दर्शवून तब्बल 7,55,00,000 रक्कम काढून घेतली होती. कुठलेही धागेदोरे उपलब्ध नसताना सदर गुन्ह्याचा तांत्रिक बाबींच्या आधारे तपास केला असता 10 वेगवेगळ्या बँकांना खात्यांशी संलग्न असलेले 19 ATM कार्डद्वारे 76 वेळा वेगवेगळ्या ATM मशीनमधून व्यवहार करून सदरची रक्कम काढण्यात आल्याचे निष्पन्न झाले. सदर ATM कार्डशी संबंधित असलेल्या मोबाईल क्रमांकाचा तांत्रिक तपास केला असता सदर मोबाईल क्रमांक एकाच इसमाच्या नावाचे म्हणजेच अरविंद कुमार अवस्थी, राहणार कानपूर, उत्तर प्रदेश याचे असल्याचे व त्याच्या नावाचे सिम कार्ड हे वेगवेगळ्या इसमांना देऊन त्या इसमांना ATM मधून पैसे काढण्याकरिता रवाना केले असल्याचे निष्पन्न झाले. सदर तपासात निष्पन्न झालेल्या आरोपीच्या संपर्कात असलेले व ATM मशीनच्या CCTV फुटेजमध्ये दिसून आलेल्या आरोपींचा शोध घेतला. त्यामध्ये वैभव ऋषभदेव पाठक वय वर्ष 23, सत्यम शिवशंकर यादव वय वर्ष 23, सौरव मनोज गुप्ता वय वर्ष 21, प्रांजल जयनारायण यादव वय वर्ष 24 यांना अटक करण्यात आली आहे. यातील मुख्य आरोपी अरविंद कुमार अवस्थी यांच्यावर यापूर्वी देखील पोलीस स्टेशन कलेक्टरगंज, कानपूर, उत्तर प्रदेश येथे गुन्हा दाखल असून त्यास कानपूर कारागृहात ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. बँकांच्या ATM मध्ये असणाऱ्या या तांत्रिक त्रुटी दूर करण्यासंदर्भात बँकांच्या ATM मशीनमध्ये असणाऱ्या या तांत्रिक त्रुटी दूर करण्यासंदर्भात बँकांना पत्रव्यवहार करण्यात येणार असून नागरिकांनी अशा प्रकारचे गैरव्यवहार व संशयास्पद हालचाली लक्षात आल्यास त्यांची माहिती तात्काळ पोलीस स्टेशन प्रशासनाला द्यावी असे आवाहन वाशिम जिल्हा पोलीस दलातर्फे करण्यात येत आहे. सदर कामगिरी पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली सोमनाथ जाधव, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा वाशिम, पोलीस उपनिरीक्षक शब्बीर पठाण, राजेश राठोड, अमोल इंगोले, प्रवीण राऊत, राम नागुलकर, प्रवीण शिरसाट, पोलीस कॉन्स्टेबल निलेश इंगळे, दिगंबर मोरे, अविनाश वाढे, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा वाशिम, पोलीस कॉन्स्टेबल गोपाल चौधरी, प्रशांत चौधरी, नेमणूक सायबर सेल वाशिम यांच्या तांत्रिक सहाय्याने पार पाडली. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.